संसद विनम्र अभिवादन. स्वर्गीय चंचलबेन भागवत विज्ञान शिक्षक श्री डी पी शरनागत सर यांच्याकडून संसद विनम्र अभिवादन. आज आपल्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे नेहमीप्रमाणे हा एक अतिशय अलौकिक सुंदर असा कार्यक्रम आपल्या शाळेत आणि आजच्या पुण्यतिथी कार्यक्रमाप्रसंगी गुणवंत जे विद्यार्थी असतात त्या गुणवंत विद्यार्थ्यांचं पारितोषिक वितरण सोहळा सुद्धा या कार्यक्रमाप्रसंगी घेतला जात असते. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री एस. एस. सहारे सर, प्राचार्य, श्रीमती सी. एम. पटेल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय Gidhadi, तसेच आजच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय सौ सरपंच ताई पुष्पाताई गायकवाड, ग्रामपंचायत Gidhadi आणि विशेष करून उपस्थित सेवानिवृत्त शिक्षक आदरणीय एम. एल. ठाकूर सर आणि त्याचप्रमाणे उपस्थित सर्व शालेय समित्यांचे विविध पदाधिकारी, आदरणीय पालकवर्ग आणि आदरणीय सर्व माझ्या शाळेचे गुरुवर्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व 5 ते 12 पर्यंतचे सर्व माझे विद्यार्थी बालमित्र. आजच्या दिवशी विचार मी आधीपासूनच केला होता. प्रत्येक वर्षी विचार करत असतो मी की आजच्या दिवशी माझ्या वाणीतून कुठेतरी काहीतरी मर्म स्पष्ट व्हायला हवं, कारण मी सुद्धा एक मातेच्या वडिलांचा पुत्र आहे. माझ्या मातेचे नाव केसर, वडिलांचे नाव पंढरीनाथ. ज्यांच्यासोबत आई वडील आहेत त्यांच्यासारखा जगातील सुखी माणूस कुणी नाही. म्हणजेच या महाराष्ट्रामध्ये आदर्श श्री छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. या देशामध्ये आदर्श भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारखे वीर पुत्र होऊन गेले. आणि या सर्वांच्या जीवनामध्ये प्रामुख्याने रोल असेल तर तो आई वडिलांचा आहे. कारण जसे आई वडील असतील तसे संस्कार मुलांना दिले जात असतात, त्याप्रमाणे मुलगा मुलगी वागत असते. म्हणून माझ्या आजच्या वाणीतून सुंदर असं गीत आपल्यासमोर प्रस्तुत मी आपली करीत आहे. आपल्या सर्वांना अलीकडची परिस्थिती अशी असते की ज्या महाराष्ट्रामध्ये मी वावरत आहोत, त्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज यासारखे थोर पुरुष होऊन गेले आणि त्याच महाराष्ट्रात बेकार परिस्थिती आहे ती अशी की त्याच महाराष्ट्रात बेकार परिस्थिती अशी की वृद्ध माय बापा करिता वृद्धाश्रम सुद्धा या महाराष्ट्रामध्ये खुलून गेलेले आहेत. या वृद्धाश्रमाला आणि अनाथालयाला विशेष करून मी पालकांना विनंती आणि सर्व माझ्या विद्यार्थी बालमित्रांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा त्या ठिकाणी भेट द्यावं आणि त्या ठिकाणी बघावं की वास्तविक परिस्थिती त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची निर्माण झालेली आहे. की पोटच्या गोळा, की पोटच्या गोळासाठी प्रत्येकाने कष्ट फार केले आणि ज्यांना पोसले नाही ते बिचारे वृद्धाश्रमात गेले. म्हणायचं आहे की पोटच्या गोळ्यासाठी प्रत्येकानं अफाट कष्ट केले. किती कष्ट केले मायबापाने कधी त्या पुस्तकाच्या मायबापाच्या पुस्तकाला आपल्या सगळ्यांना उठून बघायचं आणि म्हणून म्हणायचं आहे, भाग्यवंत करते तेच मायबाप ज्यांना नातवांच्या मांडीवर मरण आले. ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. बाप नारळी ढोबर, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी. आपल्या सर्वांना माहिती आहे. बाप कष्ट करी माझ्या करिता नाही वगार. बाप कष्ट करी माझ्या करिता नाही वगार. माय हरी न काळीज पिका जपती अपार. माय हरी न काळीज पिका जपती अपार. बाप शिवाराच्या धनी, बाप शिवाराच्या धनी, माय धनाची ओरणी. माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी. आई कशी असली तरी मुलांसाठी सर्वात श्रेष्ठ असते. आई श्रेष्ठ मूर्ती आईच असते, ती कशी असो, कारण आई म्हणजे 9 महिने 9 दिवस दगडासारखं पोटात वाढवते, तळ हाताचा पाळणा करते, नेत्राचे दिवे करते, 32 धारा दुधाच्या पाजते, ती आई असते. आई असते ती एक शिदोरी असते, जी असल्यावर कळत नाही, नसल्यावर भरत नाही. आणि म्हणूनच म्हटलंय, स्वामी तिन्ही जगाच्या, आई विना भिकारी. आणि बाप, बाप म्हणजे काय? अहो, बाप म्हणजे एक नारळासारखा बाहेरून जरी कणखर असला तरी तो अमृतासारखा गोड पाणी देणारा हा बाप असतो. आणि म्हणून समोर म्हणायचं आहे, आई मामेटाचे वास्तव्य असते आणि बाप हा घराचा एक कणस असतो. लुगडं नेसतीया माय दोन तीन टिगराचं, लुगडं नेसतीया माय दोन तीन टिगराचं, त्याला कुळ नाही घर भल्या मोठ्या भराचं, त्याला कुळ नाही घर भल्या मोठ्या भराचं. साधी सुधी माझी माय, साधी सुधी माझी माय, तिची साधीच राहाणी. माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी. जीवा लावतीया माय मन मायच्या निराळ, जीव लावतीया माय मन मायच्या निराळ. बाप लपवितो डोळा जेव्हा येती अवकळा, बाप लपवती डोळा जेव्हा येती अवकळा. ओला मायेचा पदर, ओला मायेचा पदर, पुसून डोळ्यातलं पाणी. माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी, माय नारळाच्या पाणी. धन्यवाद. माझं आई वडिलांवर इथे मर्म, आदरणीय अध्यक्ष महोदय, आदरणीय मातोश्री स्वरूपात विराजमान या ठिकाणी, प्रमुख स्थान या ठिकाणी ग्रहण केलेले आदरणीय सौ सरपंच ताई पुष्पाताई गायकवाड, आदरणीय अमोल ठाकूर सर, सर्व या ठिकाणी उपस्थित पालकवर्ग, सर्व परिषदचे पदाधिकारी आणि सर्व माता या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व माझे बालमित्र आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्व आईवडिलांना माझी आजच्या या पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी मी अर्पित करीत आहे. आणि आपलं या ठिकाणी आईवडिलांविषयी मर्म या ठिकाणी थांबवत आहे आपलं बोलणं. धन्यवाद.
Ada aja be.